राजाराम काबुगडे.
सुटला मायणीकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. एक गाडी बाद झाली आणि आता लढत चालू आहे. कोण होणार आजच्या या मैदानातला एक नंबरचा मानकरी? खाल्ल्या कडन गाडी बोलते. फॉर्च्युनर आणि ट्रॅक्टरचा जोड आणि त्या जोडाचं निर्वाद वर्चस्व. बैल काही करू शकतो हे या ठिकाणी या बैलाने करून दाखवलं. मालकाला एका राथीत लखपती बनवून टाकलं. असा जोड पळाला. डावे खांदे पब्लिकचा बेताज बादशाह म्हणून ज्याचे ख्याते असा छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन आणि त्यांच्या सोबत पळाला या बैलगाडी शर्यत क्षेत्राला ज्यांनी या ठिकाणी सोनेरी दिवस आणले असे स्वर्गीय पंढरी शेठ जगन फडके विगर पनवेलकरांचा ओपनच्या मैदानात धुमाकूळ घालतोय असा दुसरा किंग सर्जीराव. सुंदर अशी गाडी आणली या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला एक जुना मुरब्बी जॉकी दिलीप ड्रायव्हर शिरसवस्तीकर.
आजच्या मैदानाला विशेष सहकार्य लाभलं दत्ता नाना कचरे, वैभव सेठ थोरात, राजाराम काबुगडे, सुरेश कदम तात्या, अभिषेक माळी, गणेश माने, अक्षय दगडे, चंद्रशेखर कचरे, चेतन कचरे, बरमू नाईक, पप्पू पाटोळे, राजू नायकडे आणि सोमनाथ थोरात या सर्वांचे या ठिकाणी आतगवडी ग्रामस्थ मंडळ.
हॅलो.